केस गळतायत, घरात केसांचे गोळे पडत आहेत, केस पातळ होत चाललेत, अशी भीती वाटतेय का? चिंता करू नका. आज आपण जाणून घेणार आहोत 5 घरगुती उपाय जे तुमच्या केसांची गळती थांबवतील आणि केस पुन्हा दाट, मजबूत आणि चमकदार करतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी आम्ही एक अशी स्पेशल टिप सांगणार आहोत जी केस वाढीसाठी अत्यंत प्रभावी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण सर्वप्रथम कारणं बघणार आहोत. हे कारणं जरी तुम्ही टाळले तरी आपल्याला हेअरफॉलबद्दल चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. तर स्ट्रेस आणि झोपेची कमतरता हे अत्यंत महत्त्वाचं कारण आहे. अयोग्य आहार आणि पोषणाची कमतरता, हार्मोनल बदल आणि थायरॉईडची समस्या, केसांना जास्त केमिकलयुक्त प्रॉडक्ट्स वापरणे, डिहायड्रेशन म्हणजेच शरीरात पाण्याची कमतरता, तसेच व्हिटॅमिनची कमतरता. पण काळजी करू नका, पुढील 5 घरगुती उपाय केस गळती थांबवण्यासाठी अत्यंत प्रभावी आहेत. बघूया आपण. पहिला उपाय आहे नारळ तेल आणि कढीपत्ता मसाज. नारळ हे नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे, तर कढीपत्ता केसांसाठी टॉनिकसारखा काम करतो. आता हे कसं वापरायचं ते बघूया. 1 कप नारळ तेल गरम करायचं आहे, त्यात 8 ते 10 कढीपत्ताचे पानं टाकायचे आणि उकळू द्यायचं आहे. हे तेल थंड झाल्यानंतर केसांच्या मुळाशी लावायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने मसाज करायचा आहे. हे केल्याने केस मजबूत होतीलच, परंतु नवीन केसांची देखील वाढ सुरू होईल. पुढचा उपाय आहे मेथी आणि दहीचा मास्क लावणे. मेथीमध्ये प्रथिनं म्हणजेच प्रोटीन आणि निकोटिनिक ॲसिड असतं, ज्यामुळे केस गळती थांबते आणि नवीन केस उगवण्यासाठी ते मदत करते. हे कसं वापरायचं बरं? तर 2 चमचे मेथी रात्रीच पाण्यात भिजवून ठेवायची आहे. सकाळी ती वाटून अर्थात मिक्सरमध्ये बारीक करून त्यात 2 चमचे दही टाकायचं आहे आणि हा मास्क म्हणजे आता जो पातळ पदार्थ तयार होणार आहे त्याच्याने तो मास्क केसांना लावायचा आहे आणि 30 मिनटं तो तसाच ठेवायचा आहे, जेणेकरून केसांमध्ये तो ॲब्सॉर्ब होईल आणि त्याचं काम इफेक्टिव्हली करेल. हा उपाय आठवड्यातून 1 किंवा 2 वेळा केल्याने केस अधिक दाट आणि मजबूत होतील. पुढचा उपाय आहे कांद्याचा रस. कांद्याच्या रसामध्ये सल्फर भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे केसांच्या मुळांना ते पोषण देतं आणि त्यांची गळती थांबवतं. हे कसं वापरायचं आहे? तर 1 कांदा किसून त्याचा रस काढायचा आहे आणि तो स्काल्पवर म्हणजेच अगदी मुळाशी लावायचा आहे आणि 10 ते 15 मिनिटांनी तो धुवून टाकायचा आहे. हे 2 ते 3 आठवडे नियमित केल्यानंतर नवीन केसांची वाढ येते आणि केस गळती नक्कीच थांबते. पुढचा उपाय आहे आंबट ताक आणि लिंबू. आंबट हा शब्द याकरता टाकलेला आहे की जर ताक आंबट नसेल म्हणजे व्यवस्थित फर्मेंट झालेला नसेल तर त्याचा तेवढा फायदा होणार नाही. ताक आणि लिंबू स्काल्पला क्लीन करतात आणि त्याच्यामुळे केसांची मुळं बळकट करतात. यामुळे konda निघायला सुद्धा फार मदत होते. हे कसं वापरायचं आहे? तर 1 कप आंबट ताकामध्ये 1 चमचा लिंबाचा रस मिसळायचा आहे आणि हा मिक्सचर केसांच्या मुळाशी लावायचा आहे. हे सुद्धा 30 मिनटं तसंच ठेवायचं आहे आणि मग धुवायचं आहे. हे केल्याने डोक्यातील konda कमी तर होतोच, परंतु केस गळतीसुद्धा थांबते.
पुढचा उपाय आहे आपल्या आहारामध्ये व्हिटॅमिन आणि प्रोटीनचं प्रमाण वाढवायचं आहे. बाहेरून उपचार जसे केसांना तेल लावणे, मुळाला तेल लावणे हे जितके महत्त्वाचे आहे तसंच पोटाच्या आतून योग्य आहार घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर केसांसाठी सर्वोत्तम अन्नपदार्थ काय आहेत बरं? तर पालक, बदाम, अक्रोड, अंडी, डाळी, गाजर, आवळा या पदार्थांचा समावेश केल्याने केस नैसर्गिकरित्याच दाट, चमकदार आणि मजबूत होतील. आता तुम्हाला एक स्पेशल टिप सांगण्याचं मी प्रॉमिस केलं होतं, ते एक एक्स्ट्रा उपाय तुम्हाला सांगते. केस धुण्यासाठी सामान्य शॅम्पूऐवजी आवळे, शिकेकाई आणि रिठाची पावडर वापरा. ऐकायला खूप ओल्ड फॅशन वाटत असेल, परंतु हे करून बघा. यामुळे केसांची मजबूती वाढते आणि नैसर्गिक चमकसुद्धा येते. जर तुम्हाला हे उपाय योग्य वाटले असतील तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा अनुभव सांगा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. असेच सोपे आणि प्रभावी आरोग्यविषयक उपाय जाणून घेण्यासाठी आपल्या health कुटुंब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.